नमस्कार प्रेक्षक हो, जीवनात काही प्रसंग असे येतात की जेव्हा आपल्याला वाटतं काय खरं आणि काय खोटं. आपण सर्व काही करून पाहतो, पारंपरिक पूजा, देवी देवतांची प्रार्थना, विविध साधू संतांचा सल्ला घेतो, पण तरीही समाधान किंवा स्थिरता लाभत नाही. आज आपल्या समोर आहे मनसरा सैनी, नवी मुंबई, महाराष्ट्र यांची प्रेरणादायी कथा, ज्यांनी अशा संघर्षातून बाहेर पडून एक नवीन आध्यात्मिक प्रवास सुरू केला. लहानपणापासूनच पारंपरिक भक्तीत रमलेल्या मनसराजींच्या जीवनाला एक वळण मिळालं, जेव्हा त्यांना संत रामपालजी महाराज यांच्या ज्ञानाचा परिचय झाला. यूट्यूबवरचा एक सत्संग आणि घरच्या एका नातेवाईकाने दिलेली प्रेरणा यामुळे त्यांचं आयुष्यच बदलून गेलं. त्यांनी कसं उचललं हे धाडसी पाऊल? आज त्या एका मोठ्या कंपनीत क्वालिटी अनालिस्ट पदावर कार्यरत आहेत. प्रेक्षक हो, ही कथा फक्त यशस्वी आध्यात्मिक प्रवासाची नाही, तर एका कुटुंबाच्या शारीरिक, मानसिक बदलांची आहे. ती कशी साध्य झाली ते आता जाणून घेऊया मनसार सैनी यांच्या स्वतःच्या शब्दातून.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
अ, मनसरा सैनी.
आपण कुठून आलात?
नवी मुंबई, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
अ, संत रामपालजी गुरु महाराजांच्या दयाने मी चांगल्या कंपनीत क्वालिटी ॲनालिस्ट आहे बी पी ओमध्ये.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
अ, संत रामपालजी गुरु महाराजांची नामदीक्षा मी सात सप्टेंबर दोन हजार चौदाला घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
अ, संत रामपालजी गुरु महाराज अ, ची ची नामदीक्षा घेतल्यापूर्वी मी सगळ्या देवी देवतांची भक्ती करायची.
जसं तुम्ही सांगत आहात की सर्वप्रथम आपण हिंदू धर्मामध्ये जी प्रचलित भक्ती साधना आहे, देवी देवतांची पूजा करणे, हीच साधना आपण करत होतात. तर मला हे विचारायचं आहे की संत रामपालजी महाराजांचा मार्ग आपल्याला कसा कळाला आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
अ, मी आता असं थोडक्यात सांगते की अ, जी माझी सासू आऊ होती, अ, त्यांची तब्येत खूप बिघडलेली होती. आम्ही खूप डॉक्टर अ, कडे घेतले, वेगवेगळ्या डॉक्टरांकडे घेतले आणि तरीही त्यांचा काय आम्हाला बेनिफिट भेटला नाही. नंतर आम्ही सगळे देवी देवतांची पण उपदेश घेतली आणि त्यां अ, प्रार्थना केली, पण काहीही फरक पडला नाही. असं झालं की सासू आऊचे भाऊ अ, हरियाणामध्ये राहायचे. त्यांनी आम्हाला सांगितले की त्यांना घेऊन इकडे या आणि बरवाला आश्रममध्ये नामदीक्षा अ, घ्यायला सांगा. जेव्हा नामदीक्षा त्यांनी घेतली त्या दिवशीच रात्री त्यांना खूप चांगली झोप आली आणि त्या दिवसापासून आजपर्यंत त्यांना कुठलाही त्रास नाही आहे. ते अ, सासू आऊ आमची घरात आल्यावर, मुंबई घरात आल्यावर दररोज सत्संग लावायची आणि सत्संग ऐकता ऐकता आम्हाला पटलं की परमात्मा कोण आहे आणि आपल्याला हे एक माणूस जन्म जे भेटला आहे ते दररोज नेहमीचे काम करतायत ते तसासाठी भेटलं नाही आहे. आपलं उद्देश आहे की आपल्याला इकडे मोक्ष भेटलं पाहिजे.
मी निर्णय केला, मी आणि माझ्या मिस्टरांनी निर्णय केला की आम्ही आता नामदीक्षा घेणारच. मग आम्ही गेलो संत रामपालजी गुरु महाराजांच्या आश्रमात बरवालामध्ये आणि नामदीक्षा घेतली.
जसं तुम्ही सांगत आहात की व्यवसायाने आपण एक कॉर्पोरेट ऑफिसमध्ये एक उच्च पदावर आज आपण काम करत आहात आणि आज जर बघितलं तर कॉर्पोरेट लाईफ आणि भक्तिमार्ग ह्याचं मिलन हे अगदी दुर्लभ आहे. तर आपण असं असतानासुद्धा आपल्याला असं काय ज्ञान मिळालं की आपण जे कॉर्पोरेट लाईफमध्ये आज जर बघितलं तर पार्टी करणे, त्याचप्रमाणे जे मोठमोठे हॉटेल्स आहेत त्याच्यामध्ये जाणे, तर आपण सुद्धा एक कॉर्पोरेट ऑफिसमध्ये काम करत आहात, कार्यरत आहात आणि असं असताना सुद्धा आपण संत रामपालजी महाराजांच्या मार्गाकडे कशा काय वळालात?
कॉर्पोरेट लाईफमध्ये बघा, आमचा मेन उद्देश असते की आपण तिकडे जाऊन पैसे कमवू आणि आपल्या घरातले जे डेली लाईफचे जे पैसे हवे ते कमवू. आणि उद्देश आपला हे नाही आहे की आपण पार्टी करू, हे आनंद करू, पर कारण ते फक्त थोड्या वेळाचे आहेत. तो आज तुम्ही पार्टी केली तर तुम्हाला उद्या असं वाटेल की अरे आज मी दुखी आहे. जेव्हा मी सत्संग ऐकले तर तेव्हा मला कळलं की तत्वज्ञान आणि परमात्मा ज्ञान काय आहे. आत्मज्ञान कळलं, आत्मज्ञान मी कोण आहे, कुठून आली आहे आणि माझा उद्देश काय आहे, आणि परमात्मा ज्ञान खरं संत कोण आहे आणि परमात्मा कोण आहे यांची ओळख झाली. म्हणून मला असं कधीही वाटलं नाही की कॉर्पोरेट लाईफमध्ये आम्ही पार्टी करायची. मला जास्त आनंद सत्संग ऐकून, सेवा करून, भक्ती करून, सिमरन करून येते.
जसं तुम्ही सांगतात की संत रामपालजी महाराज हे खरे गुरु आहे किंवा पूर्ण गुरु आहे. आज जर आपण बघितलं तर आज दुनियाभरामध्ये बरेचसे संत आहेत, लाखोच्या संख्येने उपलब्ध असतील आणि ते स्वतःलासुद्धा तत्वदर्शी किंवा पूर्ण गुरु म्हणतात आणि त्यांचे करोडोच्या संख्येने आज अनुयायी उपलब्ध आहेत. तर समाज म्हणजे असा निर्णय कसा घेऊ शकेल की खरा गुरु कोण आहे, पूर्ण संत कोण आहे? हा समाजाला एक पडलेला प्रश्न आहे, कारण कोणाकडे जावे त्याने? तर समाज निर्णय कसा घेऊ शकेल की पूर्ण गुरु कोण आहे आणि आपण कुठल्या गुरुची भक्ती करायला हवी?
ते अगदी तुम्ही बरोबर सांगितले की आता निर्णय करणं हे खूप खूप डिफिकल्ट झालं आहे, कारण खूप संत आहेत आणि मी स्वप्नात सुद्धा कधी विचार केला नव्हतं की मी गुरुजींची नामदीक्षा घेणार आहे. पण मी जेव्हा गुरुजी संत रामपालजी गुरु महाराजांची सत्संग ऐकलं आणि ते प्रूफ दाखवायचे, गीता अध्यायामध्ये काय लिहिलं आहे, वेदमध्ये काय लिहिलं आहे, पुराणमध्ये काय लिहिलं आहे, ते मी रिलेट करू शकत होती जे मला प्रश्न यायचे. तर मी असं विचार करते की जर सगळ्यांनी हे सत्संग ऐकलं आणि दुसऱ्या संतांची पण सत्संग ऐकले तर त्यांना हे डिफरन्शिएट करता येईल की काय ट्रू ज्ञान आहे.
जसं तुम्ही सांगत आहात की आज समाजाने संत रामपालजी महाराजांचा सत्संग ऐकला किंवा बघितला, त्याचप्रमाणे अन्य साधू संतांचे सुद्धा त्यांनी सत्संग किंवा लिटरेचर जे असेल ते जर वाचले किंवा बघितले तर तो समाज आज तुलना करू शकतो आणि त्याला लक्षात येऊ शकतं की संत रामपालजी महाराज आजच्या घडीला जे ज्ञान देत आहेत ते शास्त्रोक्त आहेत, गीतेवर आधारित आहे, वेदांवर आधारित आहेत आणि शास्त्रप्रमाण आहेत. म्हणून किंबहुना ते समाज निर्णय घेऊ शकतो की खरा संत कोण आहे, पूर्ण गुरु कोण आहे. आणि आपणसुद्धा त्या अध्यायातून आपण गेलात आणि आपण आज संत रामपालजी महाराजांना गुरु म्हणून स्वीकारलं आहे आणि त्यांची भक्तिविधी आपण करत आहात. तर असं असताना आपल्याला या भक्ती साधनेमुळे किंवा जो काही मंत्र आपल्याला संत रामपालजी महाराजांनी दिला त्या मंत्राच्या जोरावर आपल्याला आपल्या वैयक्तिक आयुष्यामध्ये काय काय अनुभव आलेत किंवा काय काय लाभ प्राप्त झालेत?
संत रामपालजी गुरु महाराजांची नाम दीक्षा घेतल्यानंतर मला खूप खूप बेनिफिट्स भेटले आहेत, लाभ भेटले आहेत. जसे की पहिल्या दिवशीच मी रात्री बरोबर झोपली. मी रात्री झोपताना मला असं घाबरं वाटायचं की काय, मला रात्री अंधार पाहून मला घाबरं वाटायचं. पण गुरुजींची नाम दीक्षा घेतल्यानंतर मी आता आनंदाने झोपते, मला काही भीती नाही. मला नेहमी असं वाटतं की गुरुजी माझ्यासोबतच आहे, आता पण माझ्यासोबतच आहे. हे मला लाभ भेटला. आणि घरात तर अनेको लाभ भेटले. जसे की माझे मिस्टर यांनी नामदीक्षा घेतली. नामदीक्षा घेतल्याच ते आल्यावर घरी त्यांना प्रमोशन भेटले जॉबवर. मग थोड्या दिवसांनी आम्ही फोर व्हीलर घेतले. आणि आता हा दुसरा बेनिफिट असं झाला की एकदा पूर आलेला, माझे ससूर आणि माझे मिस्टर दोन तास बाईकवर अटकले होते, त्यांना काही वाट भेटत नव्हते. तर त्यांनी गुरुजींशी प्रार्थना केली की गुरुजी प्लीज आम्हाला मार्ग दाखवा, आम्ही इकडे उभे नाही राहू शकत, एवढे जोरात पाऊस होत होती. तेवढ्यात एक ऑटोरिक्षा आली आणि ऑटोरिक्षावाल्याने त्यांना सांगितलं की एक काम करा, तुम्ही जरा मागे जा आणि तिकडे रस्ता एकदम साफ आहे, तुम्ही आरामात पोहोचेल. त्यांनी ते मार्ग घेतलं आणि ते फॉर्टी मिनिट्समध्ये उलवे आमच्या घरी पोचले. ते एवढा मोठा लाभ झाला. नंतर एक अजून लाभ झाला माझ्या मिस्टरांना की ते कार ड्राईव्ह करत होते आणि ड्राईव्ह करताना त्यांना असं दिसलं की ते एक ट्रक बाजूने जात होतं, ते ट्रक आहे ना त्यांच्यावर पडणार आहे. त्यांनी सुरुवात मंत्र सुरू केली. मंत्र सुरू करताच ते ट्रक आहे ना दुसरीकडे पडली. असे अनेको अनेको लाभ झाले. माझी घरात माझी मुलगी आहे नऊ वर्षाची, तिला जे जसे ती तीन वर्षाची झाली मी तिने तिने गुरुजींची नामदीक्षा घेतली आणि ती आता आपल्या अभ्यासात असो की दुसऱ्या कार्यात असो ती एकदम पुढे आहे. तर गुरुजींची नामदीक्षा आमच्या घरात सगळ्यांनी घेतली आहे आणि सगळ्यांना आर्थिक, मानसिक आणि शारीरिक सगळं काही स्थिती प्रॉपर आहे.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आज आपल्या परिवारामध्ये खुशी आली आहे, बरकत आहे, शारीरिक स्वरूपात, मानसिक स्वरूपात, आर्थिक स्वरूपात. या सगळ्या गोष्टीतून मला हे विचारायचं आहे की बराचसा हा समाजामध्ये जो दुःखी समुदाय आहे, जो भक्ती मार्गासाठी आज दरदर भटकत आहेत किंवा त्यांना जे काही त्यांचे संकट आहे, त्यांना जे काही दुःख आहे, काही रोग आहे, काही व्यसन आहे, त्यातनं त्यांना मुक्तता पाहिजे आहे. तर असा समाज आज सद्भक्तीसाठी आज म्हणजे भटकत आहे. तो सद्भक्ती कशी त्याला मिळू शकते, त्यासाठी तो इकडे ना तिकडे या साधू संतांकडे, ह्या देवी देवतांकडे, ह्या मंदिरात जात आहेत. तर अशा सर्वांसाठी आपण आपल्या अनुभवातून काय संदेश द्याल?
मी तर हे रिक्वेस्ट करू शकते, प्रार्थना करू शकते की तुम्ही संत रामपालजी गुरु महाराजांचा सत्संग ऐका आणि जाणून घ्या की खरे संत कोण आहेत आणि नामदीक्षा घ्या.
अ, जर आज समाजाने आपल्या आव्हानाला साथ घातली आणि त्यांनासुद्धा वाटलं की आपण संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यायला काही हरकत नाही, तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
संत रामपालजी गुरु महाराजांची नामदीक्षा घेणं अगदी अगदी सोपं आहे. जेव्हा आपण सत्संग पाहतात टी व्हीवर, तिकडे एक नंबर फ्लॅश होते, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि कॉन्टॅक्ट केल्यावर तुम्हाला जवळपासचे ॲड्रेस दिले जातील, तिकडे जाऊन तुम्ही नामदीक्षा घेऊ शकतात आणि ते एकदम निःशुल्क आहे. आणि संत रामपालजी गुरु महाराजांचे ॲप आहे, त्या ॲप जर तुम्ही व्हिजिट केलं आणि तिकडे कॉन्टॅक्टवर गेले तर तुम्हाला कळेल की कुठून तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. दुसरे की फेसबुक आहे, यूट्यूब आहे आणि Instagram, Twitter, various social media channels आहेत. तिकडे जर तुम्ही नाम you know Guruji Sant Rampalji Guru Maharaj type केलं तर तुम्हाला डिटेल्स भेटेल की कसे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
अ, जसं तुम्ही आता मगाशी उल्लेख केला की आपण एक कॉर्पोरेट ऑफिसमध्ये कार्यरत आहात आणि अ, आजच्या जर घडीला जर बघितलं तर कॉर्पोरेट लाईफ ही एकदम अशी वेगळी लाईफ आहे आणि जेथे जो आहे एन्जॉयमेंटला जास्त महत्त्व दिलं जातं. खाणंपिण्यामध्ये अ, जे आहेत जसं की मांसभक्षण करणे, ड्रिंक्स करणे, प्रामुख्याने ह्या गोष्टी बघावयास मिळतात. आणि आपण संत रामपालजी महाराजांचे अनुयायी बनले आहात आणि जी अ, सद्भक्ती आज करत आहात, त्याच्यामध्ये जे काही नियम आहेत ते फॉलो करत आहात. तर आज जर आम आपल्याला एक लाख रुपयाची ऑफर दिली आणि असं सांगण्यात आलं की आपण अ, जे आहे नॉनव्हेज जे अ, मांस भक्षण करावं, असं आर तुम्हाला जर आज आम्ही चॅलेंज केलं तर तुम्ही ते करू शकाल का? त्यासाठी त्या मोबदल्यात आम्ही तुम्हाला एक लाख रुपये निश्चितच देऊ.
मी जसं सांगितलं आधी, मी जसं सांगितलं की गुरुजी माझ्यासोबतच असतात नेहमी, तर जर कोणीही मला असं ऑफर केलं तर मी घेणार नाही आहे. आणि मी नाही, कोणीही जे गुरुजी संत रामपालजी गुरु महाराजांची नामदीक्षा घेतली आहे ते हे ऑफर स्वीकारणार नाही, कारण त्यांना माहिती आहे की आपलं तत्वज्ञान काय, परमात्मा ज्ञान काय आणि आत्मज्ञान काय. आणि हे आत्मज्ञान झाल्यानंतर मला आणि ज्यांनी नामदीक्षा घेतली आहे ते स्वप्नात सुद्धा असं विचार नाही करणार, कारण त्यांना माहिती आहे की आपला उद्देश काय आणि जर आम्ही नामखंड केलं तर आपली काय दुर्गती होणार आहे. कारण आमचं मोक्ष हेच आपला उद्देश आहे आणि या उद्देशासाठीच आपल्याला हे माणूस जन्म भेटला आहे. तर मी काय कोणीही नाही करणार.
धन्यवाद.
धन्यवाद. सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर विजिट करा.
आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.